अमेरिकेतल्या एका गुन्हेगाराच्या फाईलमुळे भारताच्या पंतप्रधानांची खुर्ची धोक्यात येऊ शकते का? महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या एका खळबळजनक दाव्याने सध्या राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. मित्रांनो, नाव लक्षात ठेवा, जेफ्री एपस्टीन. हाच तो माणूस ज्याने अमेरिकेत अल्पवयीन मुलींच्या सेक्स ट्रॅफिकिंगचं जाळं विणलं होतं. त्याच्या खासगी बेटावर जगातील सर्वात शक्तिशाली नेते आणि उद्योगपती येत असत, पण आता त्याचं नाव भारताशी जोडलं जाते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या दाव्यानुसार डोनाल्ड ट्रम्प यांनी एपस्टीनशी संबंधित ज्या गुप्त फाईल्स सार्वजनिक करण्याची घोषणा केली आहे, त्यात काही भारतीय नेत्यांचा समावेश असू शकतो. या फाईल्समध्ये 2017च्या दरम्यानचे काही ईमेल्स आणि भेटीगाठींचे संदर्भ आहेत, ज्यामध्ये कथितरित्या अनिल अंबानी आणि केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या नावांचा उल्लेख असल्याचं बोललं जाते. सर्वात धक्कादायक म्हणजे ट्रम्प यांचे माजी सल्लागार स्टीव्ह बॅनॉन आणि एपस्टीन यांच्यात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत भेट घडवून आणण्याचा प्रयत्न केल्याचा दावा काही ईमेल्समध्ये आढळत आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की 18-19 तारखेला जेव्हा या सर्व फाईल्स आणि फोटोग्राफ समोर येतील, तेव्हा भारतीय राजकारणात मोठा भूकंप येऊ शकतो. त्यांच्या मते यामुळे नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदावरही परिणाम होऊ शकतो आणि कदाचित एखाद्या मराठी चेहऱ्याला पंतप्रधान पदाची संधी मिळू शकते. आता हे ऐकायला सगळं एखाद्या हॉलिवूड चित्रपटासारखं वाटत असलं तरी जागतिक राजकारणात हे मोठे भूकंप मानले जात आहेत. हे केवळ राजकीय आरोप आहेत की खरोखरच काही पुरावे समोर येणार आहेत? तुम्हाला काय वाटतं, अमेरिकेतल्या फाईल्स भारताचं राजकारण बदलतील का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका.